कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षा प्रकरणामध्ये नाशिक जिल्हा सत्र न्यायालय अंतिम निकाल देणार. कोकाटेंचं राजकीय भवितव्य आज ठरणार. धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे यांच्यावरून विरोधक सरकारला घेरणार. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा दिवस ठरणार वादळी. सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या. धाराशिव आणि लातूर जिल्हा बंदची हाक. जरांगेंची सकाळी साडेदहा वाजता पत्रकार परिषद. राज्यात तापमानाचा पारा चाळीशीच्या उंबरठ्यावर. देशात सर्वात जास्त एकोणचाळीस पूर्णांक चार टक्के तर एकोणचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद. सोलापूर आणि विदर्भ मराठवाड्यात तापमान एक ते दोन अंशांनी वाढलं. पनवेलच्या वहाण गावातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी नवी मुंबई विमानतळासाठी संपादित करण्याचा निर्णय रद्द. हायकोर्टाचा राज्य सरकारला हा मोठा झटका. कंगारूंना चार विकेट्सने लोळवत टीम इंडियाने घेतला बदला. भारताची दिमाखात फायनलमध्ये धडक. आता दुबईमध्ये रंगणार फायनल.